जनतेची दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींप्रकरणी सुप्रीम कोर्टानं रामदेव बाबा यांना चांगलंच फटकारलंय. कोर्टाच्या कारवाईसाठी तयार राहा, तुम्ही इथं येऊन केवळ नावाला माफी मागताय अशा शब्दात कोर्टानं रामदेव बाबा आणि त्यांच्या कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक आचार्य बाळकृष्ण यांच्यावर ताशेरे ओढलेत. तुमच्या दिलगिरीवर आम्ही अजिबात समाधानी नाही, आमचीच नाही तर संपूर्ण देशाची माफी मागा असंही सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. नेमकं प्रकरण काय? तर पतंजलीच्या औषधांबाबत रामदेव बाबांनी जारी केलेल्या जाहिरातींमध्ये लोकांची दिशाभूल करणारे दावे केल्याचा मुद्दा हा सुप्रीम कोर्टासमोर सुनावणीसाठी आलेला. ॲलोपॅथी उपचारांविरोधात अपप्रचार आणि कोरोना काळात ॲलोपॅथी औषधांसंदर्भात केलेल्या विधानांवर कोर्टात दाखल करण्यात आलेल्या रिट याचिकेत तीव्र आक्षेप घेण्यात आला होता आणि त्यानंतर कोर्टानं एकोणीस मार्चला पतंजलीचे व्यवस्थापकीय संचालक आचार्य बाळकृष्ण आणि बाबा रामदेव यांना दोन एप्रिलला न्यायालयात म्हणजेच कोर्टात हजर राहण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर दोन एप्रिलला रामदेव बाबा स्वतः न्यायालयात हजर होते आणि त्यांनी न्यायालयाची बिनशर्त माफीही मागितली. न्यायमूर्ती हिमा कोहली आणि न्यायमूर्ती अहसानुद्दीन अमानुल्ला यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली आणि यावेळी त्यांनी रामदेव बाबांच्या बिनशर्त माफीवर देखील भाष्य केलंय. हा फक्त शब्दांचा खेळ आहे. पतंजलीनं त्यांच्या दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींसाठी संपूर्ण देशाची माफी मागायला हवी. तुम्ही सगळ्या सीमा ओलांडल्यात आणि आता तुम्ही माफी मागताय अशा शब्दात कोर्टानं रामदेव बाबांना चांगलंच खडसावलं. गेल्या वर्षी देखील एकवीस नोव्हेंबरला कोर्टानं अशा जाहिरातींबद्दल पतंजलीला खडसावलेलं. मात्र त्यानंतर चार डिसेंबरला पुन्हा पतंजलीकडून एका इंग्रजी दैनिकात अशाच प्रकारची जाहिरात प्रकाशित करण्यात आली आणि त्यावरून कोर्टानं रामदेव बाबा आणि पतंजली व्यवस्थापनाला सुनावणीत फैलावर घेतलं आणि शिवाय तसं न केल्यास कारवाई करू असा इशारा दिला. पतंजलीच्या प्रत्येक चुकीच्या जाहिरातीवर एक कोटी रुपयांचा दंड आकारला जाईल असंही न्यायालयानं बजावलेलं. आणि यावर दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींबाबत पतंजलीची बाजू मांडताना रामदेव बाबांचे वकील म्हणाले की आमच्या मीडिया विभागाला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची माहिती नव्हती आणि म्हणूनच अशी जाहिरात निघाली. मात्र न्यायमूर्ती अमानुल्ला आणि न्यायमूर्ती हिमा कोहली यांनी याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं. तुम्हाला कोर्टाच्या आदेशाची माहिती नव्हती यावर विश्वास बसणं कठीण आहे असं न्यायमूर्ती म्हणाले. कोर्टानं फटकारल्यानंतर रामदेव बाबांच्या वकिलांनी हा त्यांच्यासाठी एक धडा ठरेल असं म्हणताच न्यायालयानं संताप व्यक्त केला. आम्ही इथं कुणाला धडा शिकवायला बसलेलो नाही. ते म्हणाले की त्यांनी म्हणजे त्यांच्या औषधांसंदर्भात संशोधन केलंय आणि यावर त्यांनी स्पष्टीकरण द्यायलाच हवं, फक्त जनतेलाच नाही तर न्यायालयाला देखील, असंही कोर्टानं यावेळी चांगलंच ठणकावलं. दरम्यान यावेळी सुप्रीम कोर्टानं केंद्र सरकारवर देखील टिप्पणी केली आहे. आम्हाला आश्चर्य वाटतंय की जेव्हा पतंजली बाजारात जाऊन कोविडवर ॲलोपॅथीमध्ये कोणताही उपचार नाही असा दावा करत होतं, तेव्हा केंद्र सरकार डोळे बंद करून गप्प बसलेलं असं कोर्टानं म्हटलंय. आणि यानंतर तुम्ही परिणामांना सामोरं जाण्यास तयार राहा असं म्हणत या प्रकरणात अपेक्षित मुद्द्यांचा समावेश असणारं प्रतिज्ञापत्र सादर करण्यासाठीच सुप्रीम कोर्टानं पतंजलीला एका आठवड्याची शेवटची मुदत दिली आहे.